आगामी लोकसभा निवडणुकांसाठी केंद्रीय निवडणूक आयोगानं महिला नियंत्रित मतदान केंद्र स्थापित करण्याचे आदेश दिले असून राज्यात यावेळी ४४० मतदान केंद्रांचं नियंत्रण महिलांकडे असणार आहे. या मतदान केंद्रांवर तैनात पोलिसांपासून ते निवडणूक अधिकारी तसंच कर्मचारी यांच्यासह सर्व चमू हा महिलांचा असणार आहे. सर्व महिला नियंत्रित मतदान केंद्रात कोणताही विशिष्ट रंग वापरला जाणार नाही तसंच मतदान केंद्रातील कुठल्याही खास राजकीय पक्षाच्या रंगाचा अनावश्यक वापर टाळण्याचे स्पष्ट निर्देश निवडणूक आयोगानं दिले आहेत. महिला मतदान केंद्र निवडताना केंद्राची सुरक्षितता लक्षात घेतली जाणार आहे. संवेदनशील केंद्र टाळून तहसील कार्यालय, पोलीस स्टेशन नजीकच्या केंद्रांची तसंच ज्या मतदान केंद्रांवर निवडणूक प्रक्रियेतील अधिकाऱ्यांचा कायम संपर्क राहील अशा केंद्रांची या विशेष प्रयोगाकरता निवड करण्यात येणार आहे. ठाणे जिल्ह्यात सर्वात जास्त एकूण ३६ मतदान केंद्रांचं नियंत्रण महिलांकडे असणार आहे.